नमस्कार. मोठ्या बाई इंदूचा काटा काढण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना मुद्दामून लवकरात लवकर इंदूचं लग्न लावून द्यायचं असतं आणि दिग्रजकरांच्या वाड्यातून तिला कायमचं हकलवायचं असतं. म्हणूनच सुशीला आत्याला हाताशी धरून मोठ्या बाईंनी हे कार्य पार पाडण्याचा विचार केलेला असतो. पण सुशीला आत्या काही केला तयार नसते. तेव्हा मात्र मोठ्या बाईंनी सुशीला आत्याला बांगड्याचं लालच दिलेलं असतं. मी तुला सोन्याच्या बांगड्या देईन, पण तू तिला मात्र लवकरात लवकर लग्नासाठी तयार करायचं आणि एकदा जर का तू लग्नासाठी तिला तयार केलंस तर मात्र सगळं काही व्यवस्थितच होईल आणि त्याशिवाय त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सुशीला आत्या बोलते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, इंदूचं लग्न लवकरात लवकर मी करते की नाही बघा, येत्या तीन दिवसातच इंदूचं लग्न होणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई तिथून निघून गेलेल्या असतात. तर इकडे बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, सासूबाई तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही घाई करताय? मला तरी असं वाटतं की तुम्ही खूपच घाई करताय. मुळात खरं सांगायचं तर मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच होतं. सासूबाई उगाचच घाई करू नका, नाहीतर गोष्टी आपल्याच अंगाशी येतील आणि आपल्याला सहन होणार नाही. प्लीज नीट विचार करा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं वाटतंय सासूबाई. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, उगाच हा विषय वाढवायची गरज नाही. खरं सांगायचं तर हा विषय कशाला वाढवताय, मला कळून चुकलंय, काही काही गोष्टी बोलण्यात अर्थच नाही राहिला. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही, एकेकाला त्याची लायकी दाखवेनच. आणि खरं सांगायचं तर त्या इंदूला त्याचसाठी मला या घरातून बाहेर काढायचं आहे. ती पनवती जर का या घरातून बाहेर पडली आणि कायमची हे गाव सोडून निघून गेली तर कदाचित सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील, कदाचित सगळं काही नीटच होईल. पण आता मात्र मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, फक्त आणि फक्त इंदूला लवकरात लवकर या गावातून पाठवायचं आहे, तेही कायमचं, आणि त्यासाठी मी काहीही करेन. इकडे मात्र सुशीला त्या इंदूवरती जबरदस्ती करत असते. ती इंदू इंदूला म्हणत असते, इंदे उगाच शहाणपणा करू नकोस, लग्नासाठी तयार हो. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे, लग्नासाठी तयार वगैरे मी काही होणार नाही, तू काय बोलतेस कळतंय का? आत्या अगं तुझं काय चाललंय, मला लग्न वगैरे करायचं नाही. तेव्हा सुशीला आत्या बोलते, लग्न करायचं नाही तर काय माझ्या डोक्यावर बसायचं आहे का कायमचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, आत्या पुरे, तुझ्या कोणत्याच गोष्टी मी ऐकणार नाही आहे, तुला सुद्धा चांगलंच माहिती आहे, तरी सुद्धा तू अशी का वागतेस? आत्या प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझं वागणं नाही पटण्यासारखं. तेव्हा लगेच मोठ्यानी सुशीला आत्या बोलते, ते काही नाही, तीन दिवसात मी तुझं लग्न करणार आणि तुला लग्नासाठी तयार राहावंच लागणार.
तेव्हा मात्र मोठ्याने इंदू बोलते, तू काहीही केलंस, कितीही जबरदस्ती केलीस तरीसुद्धा मी लग्नाला तयार राहणार नाही म्हणजे नाही. आणि तसंही मला लग्नाला आता तयार राहायचंच नाही. आणि तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा लग्न हा विषय माझ्यासाठी आता तरी महत्त्वाचा नाही. तेव्हा मात्र सुशीला आत्या इंदूचा हात मुरगळते आणि मोठ्याने बोलते, इंदू माझ्यासमोर उद्धटपणे बोलायचं नाही, हिंमतच कशी झाली ग तुझी? तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे आत्या, खरंच पुरे, मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, हात सोड. तेव्हा लगेच सुशीला आत्या बोलते, नाही सोडणार. हे बघ हे इंदे, उगाच इथे शानपणा करू नकोस, आत्ताच्या आता चालती पड आणि तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्वच गोष्टी पुरे करा, कारण काही झालं तरीसुद्धा मी काहीच ऐकणार नाही. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी लग्नाला तयार होणार नाही. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्या तिथे व्यंकू महाराज आलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, सुशीला आत्या, अहो काय करताय तुम्ही? इंदूचा हात का मुरगळताय? पहिल्यांदा तिचा हात सोडा. तेव्हा मात्र सुशीला आत्या मोठ्याने ओरडते, व्यंकू महाराज तुम्ही? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज बरं झालं तुम्ही आलात ते. सुशीला आत्याला सांगा ना, ती माझ्यावरती जबरदस्ती करतेय. खरं तर मला तिचं वागणंच पटत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे सुशीला आत्या, अहो तुम्ही काय करताय? तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? सुशीला आत्या जरा तरी विचार करा तुमच्या या वागण्याचा. खरं तर तुम्ही असं वागायलाच नको, पण तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच सुशीला आत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं. काय ना व्यंकू महाराज, आता लग्नाचं वय झालंय तिचं, त्यामुळे तिचं लग्न तर होणारच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, हो लग्न होणार, होऊ दे, काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला हे मान्यच नाही. तसं म्हणायला गेलं तर करिश्मा मोठी आहे, तुम्ही तिचं लग्न लावताय का? बोला ना, कारण माझा तर तुमच्यावरती विश्वासच नाही आहे. तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. मुळात तुमच्या या वागण्याचा मलाच त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर सुशीला आत्या, तुम्ही एवढा टोकाचा निर्णय का घेताय? मुळात मला तुमच्या या वागण्याचा खूपच त्रास होतोय. खरं सांगायचं तर एवढा टोकाचा निर्णय घ्याल असं वाटलं सुद्धा नव्हतं. सुशीला आत्या, तुमचं वागणंच मुळात मला पटलं नाही.
तेव्हा लगेच सुशीला आत्या मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबवा, कारण मुळात तुमच्या या गोष्टीला काडी मात्रही अर्थ नाही. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच खूप चुकीचं आहे. तेव्हा सुशीला आत्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. सुशीला आत्या मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा मी हिचं लग्न लावणारच. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, मी सुद्धा बघतो तुम्ही इंदूचं लग्न लावण्याचा प्रयत्न कसा करताय ते. इंदूवरती जबरदस्ती करायची नाही आणि काही झालं तरी सुद्धा इंदूवरती जबरदस्ती केलेली मला आवडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुशीला आत्या खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज तुम्ही का या गोष्टीमध्ये पडताय आणि तसंही तुम्हाला या गोष्टीमध्ये पडायची गरजच काय? व्यंकू महाराज तुमचं हे वागणं थांबवा, कारण मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही. खरं सांगायचं तर मलाच कळत नाहीये की काय करावं ते. तेव्हा व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबवल्याच पाहिजेत, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीचा अजिबात विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज चिडलेले असतात आणि ते सुशीला आत्याला बोलतात, सुशीला आत्या खरं खरं सांगा, इंदूचं लग्न करणं हे खूळ तुमच्या डोक्यात कुणी भरलंय? तेव्हा मात्र सुशीला आत्या काहीच बोलत नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, आज तर मी मोठ्या बाईंना सोडणारच नाही. खरं तर आजपर्यंत सगळं वागणं सहन केलं, पण आता मात्र मोठ्या बाईंना चांगलाच धडा शिकवला पाहिजे. मग त्यासाठी मला त्यांच्या कानाखाली खेचावी लागली तरीसुद्धा चालेल, पण त्यांना त्यांची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे. तुम्हाला का काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इंदूचं लग्न कायमचं मोडून व्यंकू महाराज मोठ्या बाईंना धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.